सध्या आमच्या भागात एकच विषयाची चर्चा आहे, ती म्हणजे फक्त बिबट्या. आणि त्याला कारण पण तसंच आहे. आमच्या शेजारच्या गावामध्ये, पिंपरखेड गावामध्ये आज पंचवीस दिवसापूर्वी शिवन्या बोंबे नावाच्या मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्याच्यानंतर आठच दिवसांनंतर भागुबाई जाधव या जांबूतखेडच्या आजी होत्या वयोवृद्ध, त्यांचा पण बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. आणि आज पाच सहा दिवसांपूर्वी रोहन बोंबे नावाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्येच मृत्यू झालेला आहे. आता आमच्या मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, दिवाळीची सुट्टी संपून, तर मुलांना एक भीती झालेली आहे तयार शाळांमध्ये जाण्याची येण्याची. वेळेस मुलाच्या शाळेच्या वेळेमध्ये घरी पालक असतीलच असं काही नाही, क कदाचित कधीतरी एखाद्या वेळेस असे पण प्रसंग येतात की घरी कोणी नसतं आणि त्यावेळेस मुलांना एकटं यावं लागतं आणि इतकी भीती वाटते तो तेव्हा का मुलगा घरापर्यंत येईल की नाही याची पण भीती वाटते. आणि मुलंसुद्धा घाबरत घाबरतच रस्त्याने येतात जातात. आणि घरी जरी मुलं असली तरी पण त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं, कारण जर कदाचित कुठून बिबट्या आला तर सांगूच शकत नाही कुठून येईल तो. त्या वेळेला जरी कुठे कुत्रं भुंकली तरी असं वाटतं, पहिल्यांदा विचार मनात हाच येतो की कुठेतरी बिबट्या आला असेल. जवळजवळ प्रत्येकाने शेड बनवलेले आहेत घरांसमोर, पण काही काहींची अशी घरं आहेत का त्यांच्या घरासमोर कुंपण नाही आहे. मग अशा वेळेस त्या माणसांना बाहेर फिरणं, मुलं बाहेर येणं जाणं खूप अवघड जातं. आम्हाला साधे कुन कुत्रे पाळायचे म्हटले ना तरी भी भीती वाटते, कारण त्या कुत्र्याच्या वासामुळे किंवा कुत्र्याच्या आवाजाने बिबट्या येऊ शकतो. त्याच्यामुळं आम्हाला ती कुत्रे पाळायची सुद्धा भीती वाटते. आणि शेळ्या मेंढ्या, आम्ही शेतकरी आहेत पण ते सुद्धा पाळण्याची भीती वाटते. मला शेळी घ्यायची होती, सहा महिने झाले, पण मी विचारच करते घेऊ की नको, कारण आपण एक एक रुपया करून शेळी घेणार आणि ती एखाद्या दिवशी वाघाच्या तोंडी जाणार हे ठरलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही कुत्री, शेळी, मेंढ्या असं काही पाळूच शकत नाही. त्याच्यामुळं आमच्या लहान मुलांना म्हणा किंवा व्यक्तींना, गा घरातल्या माणसांना त्रास होऊ शकतो, कारण जर बिबट्या त्या वासाने जरी घरी आ घरात आला तरी माणसांना किंवा लहान मुलांना त्रास होऊ शकतो त्याच्यापासून. बिबट्यांचा इतका सुळसुळाट झालेला आहे ना का कुठं ना कुठेतरी दोन तीन दिवसातून तरी बिबट्या दिसतोच. रात्रीचं शेतीमध्ये जरी कामाला गेलं तरी एक भीती असते की बिबट्या येईन किंवा हल्ला करीन. दिवसासुद्धा शेतामध्ये काम करायचं असलं तरी एक किंवा दोन बाया जायला घाबरतात, कारण बिबट्या कधी येईल आणि कुणावर हल्ला करील याची काही गॅरंटीच राहिली नाही, इतकी भीती वाटते.
आमच्याकडे साधे पाहुणे यायचे असले तरी पाहुणे पहि आधी विचारतात, तुमच्याकडे बिबट्यांची परिस्थिती कशी आहे? रात्रीची कधी कधी जर काही इमर्जन्सी असली, काही मेडिकल वगैरे काही दवाखान्यात जायचं असलं तरी माणूस घराबाहेर पडूच शकत नाही. कारण जर त्या ज्यांच्याकडे चार चाकी आहे ते जाऊ शकतात, पण ज्यांच्याकडे मोटरसायकल आहे ते तर कधीच डेअरिंग करत नाही, कारण कधी बिबट्याचा हल्ला होईल सांगता येत नाही.
आमच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांनी यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला यश आलं होतं.
आणि सध्या ऊसतोड चालू असल्यामुळे या बिबट्यांचा सगळीकडेच उपद्रव जास्तच वाढलेला आहे.
तर प्रशासनाने या आंदोलनाला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
ज्यांचा या हल्ल्यामध्ये जीव गेलेला आहे त्यांच्या तर दुःखाची आपण कल्पना पण करू शकत नाही, कारण त्यांनी डोळ्यासमोर आपला मृत्यू पाहिलेला आहे. ही वेळ परत कुणावरच येऊ नये अशी अपेक्षा वाटते. तर रोहन बोंबेच्या मृत्यूला जबाबदार असणारा तो बिबट्या मारून टाकण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे आणि काही दहा बारा बि बिबटे पकडून नेलेले आहेत. बिबट्याच्या भीतीतून माणसांना प्रशासनाने पूर्णपणे मुक्त करावं एवढीच अपेक्षा आहे.
या निष्पापांच्या मृत्यूला जबाबदार कोण, मला नक्की सांगा कमेंटमध्ये.